नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Maharashtra राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा Eknath Shinde विराजमान व्हावेत असे साकडे तळा शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी आणि महिला पदाधिकाऱ्यांकडून शहरातील मारुती रायाला घालण्यात आलंय. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या नेत्रदीपक यशाबद्दल तळा शहरातील मारुती मंदिर आणि परिसरात तळा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून दिवे लावण्यात आले. मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे पोस्टर आणि भगवे झेंडे हातात घेऊन शिवसेना जिंदाबादच्या घोषणा देत मिठाई वाटून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी शिवसैनिकांनी गोरगरीब जनतेला आपलेसे वाटणारे, राज्यातील महिलांचे लाडके भाऊ असलेल्या Eknath Shinde यांना पुन्हा maharashtra राज्याच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊ देत असं गाऱ्हाणं मारुती रायाला घातलं. याप्रसंगी शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रद्युम्न ठसाळ, शहर प्रमुख राकेश वडके, लीलाधर खातू, गटनेत्या नेहा पांढरकामे यांसह शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक, महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विधानसभेची निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब यांनी गेले दोन अडीच वर्ष जे या maharashtra सरकारमध्ये मुख्यमंत्री पदाचा कारभार स्वीकारत असताना महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असू द्या, महिलांसाठी मुलगी लखपती योजना असू द्या, महिलांसाठी एस टी महा निम्म प्रवास असू द्या, अशा असंख्य योजना महिलांसाठी, महिलांचा सन्मान वाढवण्यासाठी काम केलं आणि त्या काम केल्याचं त्याचाच एक भाग म्हणून या महा जे आता निवडणूक झाली त्याच्यामध्ये महायुतीला असं भरघोस असं सगळं यश संपादन झालं. आपल्या मित्र पक्षांच्या सुद्धा ज्या कधी नव्हत्या एवढ्या सीट आल्या, भाजपच्या असू द्या, राष्ट्रवादीच्या असू द्या, शिवसेनेच्या असू द्या, आणि एक पुन्हा एकदा एक बळकटी या संपूर्ण महायुतीला आली आणि त्या निमित्ताने आमच्या सर्व महिलांचा असं संपूर्ण शिवसेना तळा शहर, तळा तालुका यांच्या सर्वांच्या वतीने या आज आपण संपूर्ण साकडं घालत आहे की पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व्हावेत अशा प्रकारचे या ठिकाणी आपण साकडं घालत आहे.
पार पडलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जे भरघोस यश प्राप्त झाले, त्यातील सर्व घटक पक्षांच्या निवडून आलेल्या सर्व आमदारांचे आम्ही तळा शहराच्या महिलांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो आणि सर्व लाडक्या बहिणींची अशी इच्छा आहे की पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब व्हावेत अशी सर्व महिला आघाडीची इच्छा आहे. तर त्यासाठी आम्ही तळा आघाडीच्या सर्व महिलांच्या वतीने मारुतीरायाला साकडं घालायला आलेलो आहोत. तर ही सगळ्या लाडक्या बहिणींची इच्छा पूर्ण करावी मारुतीरायाने, हीच आमची इच्छा आहे.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.